नमस्कार, मी दिव्या, आपण पाहताय तरुण भारत. नवरात्रीच्या नवदुर्गा विशेष कार्यक्रमामध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. कोल्हापुरातील नवदुर्गेचं आपण रोज एका भागामध्ये दर्शन घेत आहोत. तोरसकर चौकातून ब्रह्मपुरीकडे जाताना उजव्या बाजूला चर्च आणि दर्गा लागतो, त्याच्या मधोमध डाव्या बाजूला गजेंद्र लक्ष्मी या देवीचं मंदिर आहे. आज आपण या मंदिराला भेट देणार आहोत आणि त्याचा संपूर्ण इतिहास आणि नवरात्री विशेष या मंदिरामध्ये काय केलं जातं हे आपण पाहणार आहोत. आता आपल्यासोबत आहेत बाळासाहेब खतकर गुरुजी, जे अनेक वर्षांपासून गजेंद्र देवीची मनोभावे पूजा करत आहेत. त्यांच्याशी आपण बोलू आणि या देवीबद्दल तसंच या मंदिराबद्दल माहिती जाणून घेऊयात. नमस्कार गुरुजी.
नमस्कार.
आता मला हे विचारायला आवडेल तुम्हाला की मंदिरामध्ये जसं आपण प्रवेश करतो, हे मंदिर जिथं आहे तिथं त्याच्याच बाजूला चर्च सुद्धा आहे आणि मस्जिद सुद्धा आहे.
चर्च मशिदीचं समोर आहे
हा, तर हे मंदिराची स्थापना इथं कशी काय झाली?
ही मंदिर. आम्ही ह्या पूर्वी कर्नाटकातनं बहिणी बहिणी निघ निघून आलेल्या ह्या देवी काय आपल्या महाराष्ट्रातल्या नव्हे, ह्या कर्नाटकातनं तिकडून आल्यामुळं त्यांनी तिथंच मिटिंग घेतली की बाबा आपण ज्या वेळेला महाराष्ट्रात जाऊ त्या टायमाला आपण या देवी जिथं स्थायिक होईल तिथं प्रत्येकाने आपापल्या पहाटे कोंबडा हरवायच्या अगोदर जिथं आपण एक आपण त्यावेळेला काय लाईट बीट अशी समृद्ध काय नव्हती, काळोख होती, दगडी धोंड यातनं त्या कर्नाटकातनं इकडं आल्या आणि त्या काय म्हणाल्या आपण जिथं कोंबडा हरवेल त्या ठिकाणी आपण स्थायिक व्हायचं.
हम्म.
त्याप्रमाणे महालक्ष्मीची मंदिर महालक्ष्मी ती तिथं राहिली मधोमध आणि गजेंद्र लक्ष्मी तिकडे खाली आली पण शिवाजी फुलाकडे आणि कोंबडा वडिंग्यामध्ये गेला आणि ज्योतिबा वर डोंगराला गेला आणि अनुपमनी रंकाळ्याकडे गेली, पद्मिनी यल्लम्माच्या वड्याजवळ राहिली बेलबागेजवळ.
हम्म. हम्म.
अशा या बहिणी नऊ जणी खाटकी मंडळी, अशा या नऊ जणी बहिणी आपल्या जिथं कोंबडा हरवल्याबरोबर स्थायिक झाल्या.
हम्म. आता ब्रह्मपुरीच्या टेकडीवर ही देवी वसलेली आहे, तर ब्रह्मपुरी आणि देवी यांचं नातं कसं होतं?
काय काय नाही त्यांच्या नातं, फक्त स्थायिक झाले.
हम्म.
चर्च हे नंतर आहे, चर्च झाली, चर्च हे त्या ख्रिश्चन लोकांची वस्ती असल्यामुळं त्यांनी ते चर्च तिकडं पूर्वीपासून देऊळ मंदिर बांधले.
हम्म.
पण ही जी मंदिर आहे ते पूर्वीपास जुनं आहे.
हम्म. किती वर्षांपासून जुने?
माझी एक आठवी पिढी आहे, मग त्याच्या अगोदर किती वर्ष असेल काय सांगता येत.
किती वर्षांपासून तुम्ही करताय सेवा?
मी आता हे नवदुर्गा आल्यापेक्षा माझ्या नशिबात नवदुर्गा आली, माझ्या कारकिर्दीत आली.
हम्म. हम्म.
त्यावेळेपासून आम्ही सर्व सेवाभावी मांडव बिंडव हे सगळं जसे देव देईल त्याप्रमाणे सहखर्चाने आम्ही केलेलं आहे सगळे.
हम्म.
देवीचं नाव आपल्या गजेंद्र लक्ष्मी देवी आहे, तर हे नाव कसं, आख्यायिका काय त्या पाठीमागे?
गजेंद्र लक्ष्मी आहे की अशा नऊ बहिणींची नावं आहेत.
हम्म.
आता आपण म्हटलं तर महालक्ष्मीला लक्ष्मीच म्हणतात, असे त्याप्रमाणे ही गजेंद्र लक्ष्मी हिला नाव पडले. यांना दोन हत्ती आहेत, त्यांनी या नदीतून पंचगंगेतनं तिला अभिषेक केलेला आहे त्या लक्ष्मीला हत्तीने येऊन.
हम्म. हम्म.
मग ते पाणी त्यांनी घातलेल्यामुळे या देवीला दोन हत्ती असल्यामुळे हिचं गजेंद्र लक्ष्मी असं नाव पडलं.
देवीची मूर्ती कोणत्या स्वरूपात आहे?
ही देवीची मूर्ती अशा हत्ती दोन्हीकडे दोन बाजूला हत्ती असून मध्ये कमळाचं फुल याच्यावर बसलेली लक्ष्मी.
हम्म. गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही या देवीची मनोभावे सेवा करताय आणि तुमची आठवी पिढी आहे जी ही सेवा करते. तर हे कधी म्हणजे पहिली पिढी ते आठवी पिढी आज कोणकोणते बदल होत गेले या मंदिरात?
पहिली पिढीपासून माझ्या आठव्या पिढीपर्यंत तिथं काय सुविधा नव्हत्या, तिथं काय लाईट वगैरे एवढी काही नव्हती.
हम्म.
तिथं लोक फक्त राहण्याचं काम करत होते. म्हणजे आमच्या इथे नव्हे, असे लांब समोर दर्ग्याजवळ अशी पाठीमागे मुसलमान समाज आहे, पुढे ख्रिश्चन समाज आहे, असे राहत होते.
हम्म. हम्म.
पण मंदिर लक्ष्मी आहे हे असं कोणाला माहीत नव्हतं.
हम्म.
ज्या वेळेला नवदुर्गा चालू झाले त्यावेळेला लोकांना हे आम्ही आमच्या सुविध्याप्रमाणे त्या ज्या ज्या येणाऱ्या भक्तांना पर्यटन लोकांना सेवा केली. आम्ही मंडप घातलं, चावीची पाण्याची सोय केली, आम्ही तुम्हाला लाईटिंग बोर्ड केला, मंदिराचा कळस बसवला. आम्ही म लक्ष्मी मंदिर म्हणजे काय हे आम्ही लोकांना ज्याप्रमाणे महालक्ष्मीचे लोक पर्यटन आणि भक्त लोक यायला लागले त्याप्रमाणे आम्ही सुविधा करून उपलब्ध केलेले आहेत.
हम्म. मग तेव्हापासून आता ते
तेव्हापासून ही नवदुर्गा चालू झाली.
मग आता नवरात्रीचा दिवस चालू झालेत, मग नवरात्रीमध्ये कसं असतं इथं वातावरण?
होय, नवरात्रीमध्ये आम्ही देवीची रोजच्या रोज सकाळी पूजा वगैरे बांधून लोकांना प्रसाद वगैरे येणाऱ्या भक्तांच्या पुढे आम्ही त्यांची येणाऱ्या लोकांची सेवा करत असतो आणि देवीची हे असते पूजा वगैरे पाठी बांधून आम्ही तयारीत असतो.
हम्म. हम्म.
या देवीची पूजा अशा पद्धतीने बांधतो. जे भक्त लोक इथे येतात त्यांना स्वतःच्या अनुकामना म्हणजे मनापासनं जी काही त्यांची कामं आहेत, लांब लांबची लोक येऊन नवस बोलून जातात आणि देवीला प्रार्थना करून जातात आणि तिला बोलून जातात आणि त्यांचं पूर्ण काम झालं की ती येऊन मंगळवारी शुक्रवारी आम्हाला येऊन सांगून कल्पना देऊन अभिषेक तिला साडी नेसून जाते.
हम्म. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये कसं वातावरण असतं, नियोजन कसं केलं जातं त्या नवरात्रीचं?
नवरात्रीचं वातावरण असं असतं, नऊ दिवसात भरपूर भक्त लोकांची गर्दी असते. त्यावेळेला मी, माझा मुलगा आम्ही इथं हजर असतोय.
हम्म.
आम्ही सगळी त्यांना भक्तांना सेवा करतो. वडील देवदर्शनाला सोडतोय, सगळं व्यवस्थित चालतं.
हम्म. नवरत्न लोक बसतात या नवरात्रीच्या काळामध्ये, तर इथं बसतात का लोक?
होय, तिथे इथे कोण बसत नाही.
हम्म.
हां, मध्ये येऊन एक भजन असते पहिल्या दिवशी, ब देवी बसल्यानंतर एक भजन असते, ते भजन चालू करतो आम्ही.
हम्म.
संध्याकाळी सात वाजे त्यांची आम्ही चहा पाणी वगैरे सगळी सेवा करून ते जातात भजन करून.
पू- देवीची पूजा करत असताना एक विशिष्ट पद्धत वापरली जाते देवीची पूजा करण्यासाठी, तर या देवीची पद्धत कोणती आहे?
त्या देवीची पद्धत अभिषेक वगैरे घालणे तिला आणि नवीन साडी नेसवून तिला वेणी वगैरे घालून आम्ही तिची सेवा करत असतो.
हम्म. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवी जवळ किंवा देवळामध्ये नवरत्न बसतात, प- इथं तसं बसतात का?
तिथे कोण बसत नाही, फक्त आमच्या मिशीत तिच्या नावाचा उपवास करतात आणि आम्ही नऊ दिवस तिला फराळाचा नैवेद्य दाखवत असतो.
हम्म.
पालखी जी तिकडून येते भवानी म्हण ह्याच्यातनं वाड्यावरनं, ती सरळ भवानी मंडपातनं निघते. भवानी मंडपातनं आल्यानंतर ती देवाला प्रत्येकाला नारळ विडाचा मान देऊन आरती करून महालक्ष्मी तिथं आमच्या लक्ष्मीला बी आरती करून वर खंडोबा जाऊन अशी नदीवरनं महालक्ष्मीला जाते.
देवीचे दागिने कोणत्या प्रकारचे असतात?
देवीचे दागिने काय एवढे सोन्याचे नाही, ते आम्ही आणलेले.
हम्म. हम्म. आता नवरात्रीच्या काळात भक्तांची गर्दी कशी असते?
नवरात्र काळामध्येच फक्त इकडे लोक भक्त देवीचं तेल घालायला येतात.
हम्म.
ती भक्त पुरुष बी असतात, लेडीज बी असतात, भरपूर मुलं बाळासकट येतात.
हम्म.
आम्ही त्यांना व्यवस्थित दर्शन देऊन जातात. ते कोण बसने येते, कोण रिक्षाने येते, कोण गाड्या करून येते, कोण गाड्यावरून येते.
हम्म.
सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून चालू असतं.
आता नवरात्रीच्या काळात खेड्यांमध्ये कसं नवस पूर्ण झाल्यानंतर दंडवट वगैरे आपण घालतो, तर इथं तसं नाहीये.
होय, असं काही नाही, नाही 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 पूर्ण करते.
मनोकामना पूर्ण झाली की
मग ती नंतर एक दिवस आम्हाला सांगून येतात लोक त्या माझं काम झालेलं आहे, मी देवीचं पोटी भरणार आहे.
हम्म साडी टोळी चोळी देऊन ओटी भरतात.
हं, हो एवढं.
ज्योतिबाच्या दर्शनाला जाणारी भाविक सुद्धा इथं येतात.
हो, ये येतात ज्योतिबाला लोक जातात, त्याचे खेटे वगैरे घालतात, तेव्हा लोक येऊन देवदर्शन घेऊन लक्ष्मीचं जातात.
हम्म.
त्यांना आम्ही प्रसाद वगैरे मंगळवार शुक्रवारी रोज आम्ही प्रसाद वाटतो, देतो, अभिषेक देतो.
हम्म. सजावट कशी केली जाते?
सजावट आम्ही लाईटिंग वगैरे मांडव घालून दरवर्षी आमचे बी चॅनल दाखवतात.
हम्म. मग घटस्थापना सुद्धा केली जाते.
हो हो, सर्व केलं जातं.
आता आपण बघितलं तर मंदिरामध्ये चिले महाराजांचा सुद्धा फोटो आहे, तर त्याचा काय उद्देश आहे?
हो, फोटो बघितला तर चिले महाराज हे पूर्वी का नाही दत्ताच्या रूपात असल्यामुळं त्यांनी तिकडून आले की आमच्या इथे लक्ष्मीला येऊन थांबायचे, बसायचे.
हम्म. हम्म.
आणि त्यांनी का नाही ती पुढे जे शिवलिंगची पिंड आहे ती या समोरच्या दर्ग्यामध्ये खाली होती.
हम्म.
त्या दर्ग्यातनं त्यांनी चार माणसं लावून उकरून ती पिंड डोक्यावर आणून इथं ठेवायला लावली आणि त्यांना आम्हाला सांगितलं की ह्यांना पाणी घाला.
माणसाच्या अवतारातला तो चिले महाराज देव समजला जातोय.
हो हो.
मग त्यांना ते समजलं की इथं शिवलिंग आहे, मग त्यांनी ते उचलून इथं,
हां आहे. मग उचलून इथं आणून ठेवले आमच्या इथं आणि मला पूजा करायला सांगितलं.
म्हणजे तुम्ही त्यांना भेटलाय.
हो, तेव्हा आम्ही लहान होतो तरी पण त्यांचं आमचं हे होतं.
हम्म. नवरात्रीच्या मंगलमय वातावरणात आपण गजेंद्र देवीची माहिती आपण जाणून घेतली. अ, आपल्यासोबत होते बाळासाहेब खतकर यांनी संपूर्ण माहिती सुंदररित्या आपल्याला सांगितली. अशाच प्रकारे अ, आपण रोज कोणत्या ना कोणत्या कोल्हापुरातील नवदुर्गेचं दर्शन आपण तरुण भारतच्या नवरात्री विशेष कार्यक्रमात घेत आहोत. कोल्हापुरातील अशाच विविध नवदुर्गेचं दर्शन आपण रोज घेणार आहोत. त्यासाठी तरुण भारतच्या यूट्यूब, इन्स्टा, फेसबुकला फॉलो करायला विसरू नका.